अक्षय तृतीयेला श्रीमंती येण्यासाठी घरी आणा या दोन वस्तू. मित्रांनो, अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक संपूर्ण आणि खूप मोठा मुहूर्त ज्या दिवसाला मानले जाते तो दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवारच्या दिवशी आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी बरेचसे लोक तर्पण करतात, घास टाकतात, पितृंना घास टाकला जातो, घागर पूजली जाते आणि त्यासोबतच बरेचसे लोक या दिवशी विविध वस्तूंची खरेदारी करत असतात. सोने, चांदी, जमिनीचे व्यवहार, कारण हा सगळ्यात मोठा मुहूर्त वर्षाचा मानला जातो. या दिवशी मित्रांनो आपल्याला काही जमत नसेल तर फक्त या दोन वस्तू आपण घरात आणायच्या आहे आणि देवघरात ठेवून त्यांचे पूजन करायचे आहे. या वस्तू घरात आणल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती आपल्याला होईल आणि जेही आपण आणू त्यामध्ये शंभर पटीने वाढ होते असं मानलं जातं. म्हणून लोक थोडं का नाही हो चांदी सोनं खरेदी करतात, कारण त्याच्यामध्ये वाढ होत जाते. परंतु तुम्हाला जमत नसेल तर या शुभ वस्तू ज्या लक्ष्मीच्या वस्तू मानल्या जातात त्या वस्तू तुम्ही घरी आणल्या तरी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि वर्षभर तुमच्याकडे पैशाची तर समस्या कधीच येणार नाही. पैसा एवढा येईल एवढा येईल की तो सांभाळला जाणार नाही. तुमच्या मेहनतीनेच तुम्ही पैसा खूप कमवाल. म्हणून या दोन वस्तू अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर घरात नक्की आणा. आता या वस्तू कोणत्या? तर यातली पहिली वस्तू जी लक्ष्मीची आवडती वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला सात कवडी आणायची आहेत. त्या पिवळ्या रंगाच्या असल्या तरी चालतील, सफेद रंगाच्या असतील तरी चालतील. अक्षय तृतीयेला घरी आणा, त्यांचे देवघरात ठेवून पूजन करा आणि त्यानंतर त्या कवडी तुम्ही तिजोरीत, दुकानाच्या गल्ल्यात, ऑफिसमध्ये ठेवू शकता. दुसरी वस्तू जी लक्ष्मीची आवडती आणि लक्ष्मीची वस्तू मानली जाते ती म्हणजे श्रीयंत्र, ज्याला लक्ष्मी यंत्र सुद्धा म्हणतात. हे श्रीयंत्र पैशाला स्वतःकडे आकर्षित करतो आणि पैसा आपल्या घरात आणतो. म्हणून हे श्रीयंत्र आपण अक्षय तृतीयेला आणायचं आहे, घरात त्याची पूजन करायचे आहे आणि त्याला तुम्ही तिजोरीत सुद्धा ठेवू शकतात किंवा देवघरात सुद्धा ठेवू शकतात आणि रोज त्याचे पूजन करू शकतात. तर नक्की सात कवडी आणा आणि श्रीयंत्र आणा, त्यांचे पूजन करा. शुभता तुमच्या घरात येईल, पैसा तुमच्या घरात येईल, समृद्धी तुमच्या घरात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.